आता पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला, आम्हाला किंवा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी पिंपरी चिंचवड शहराचा विकास आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा निर्धार असणार आहे. त्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या शहराच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मुद्दे असतील ते मुद्दे सोडवण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे.
तर सव्वीस सव्वीस प्रभागपैकी पक्षाच्या अं, पक्षाचा निधी कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये अं, दिला गेला आणि तिथं काय विकास झाले?
अशी कोणते मुद्दे आहेत की
नाही, आता निधीचा जो तुम्ही सव्वीस प्रभागचा विषय काढलेला आहे, खरं बघितलं तर आत्ता महानगरपालिका कुणाच्या हातामध्ये?
भाजप.
साहेब, सोलापूर सोलापूरच्या
आता जर त्यांच्या हातामध्ये, भाजपच्या हातामध्ये ही महानगरपालिका आहे, महानगरपालिकेचा भाजपच्या तर्फे जे नगरसेवक असतील किंवा भाजपची जी आता मेजॉरिटी त्यांच्या दृष्टिकोनातून खरा तर विकास झाला पाहिजे होता. आता शेवटी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे, पण आमचं पॅटर्न आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचा, सोलापूर महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा ध्यास असणार आहे.
मग भाजप केलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
काय म्हणले?
भाजप केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
मी तसं म्हणले नाहीये. मी काय सांगितलेलं आहे, आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली जसा पिंपरी चिंचवड शहराचा विकास झालेला आहे त्याच धर्तीवरती सोलापूर महानगरपालिकेचा सोलापूर शहरातील सव्वीस प्रभागामध्ये विकास केला जाईल, गेला केला जाईल.
हा.
आपकी बात चोपन्न, आपकी बात पंच्याहत्तर म्हणताय साहेब.
ज्या पद्धतीने सध्याला तुम्ही सोशल इंजिनिअरिंग करताय या तसंच ह्याच्यामध्ये पण जेव्हा तुम्ही तिकीट वाटप करताय तेव्हाही सोशल इंजिनिअरिंगचा प्रकार असेल.
दोन पार्ट वेगळे.
हा,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सच्चा कार्यकर्त्याला, जो कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टिकोनातून खरा काम करतो त्या कार्यकर्त्याला तिकीट दिले जाणार आहे. सोशल मीडियाचा पार्ट हा वेगळा आहे, सोशल इंजिनिअरिंगचा पार्ट वेगळा आहे.
सोशल इंजिनिअरिंग.
जो कार्यकर्ता खरं काम करणार आहे, एखाद्या वेळेस एखाद्या कार्यकर्त्याची ताकद खूप असते. आता शेवटी निवडणुका म्हणल्यावर तुम्ही आम्ही शेवटी इतकं काम करत असताना तुम्हालाही आम्हाला माहिती, काही ठिकाणी थोडी आर्थिक परिस्थितीची गरिबीची असती, पण तो खरा कार्यकर्ता असतो. त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही मजबूतपणे उभा राहणार.
जिंकण्याचा निकष हा एकच तुमच्याकडे आहे, पण याच्यामध्ये जे सत्ता नसताना.